नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Moraya Agro Tech या यूट्यूब चॅनलवरती. तर शेतकरी मित्रांनो, आज दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस आपण आज कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू अ, कापूस यार्ड या ठिकाणी आहोत आणि आज आपण कापसाचे लाईव्ह बाजार पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
सात हजार सात हजार नीचे के नीचे के सात हजार, ऊपर के बहत्तर सौ, हाँ, दस
बहत्तर सौ, दस, पैंसठ, सत्तर, बहत्तर, सत्तर, सत्तर एक, सत्तर दो, सत्तर तीन.
शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे पावत्या उपलब्ध झालेल्या आहेत, ते आपण पाहणार आहोत. पहिली पावती आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे. मीडियम क्वालिटी कापूस भाव मिळालेला आहे सात हजार पाच रुपये. त्यानंतर आपल्याकडे दुसरी पावती उपलब्ध झालेली आहे. सुपर क्वालिटी कापूस भाव मिळालेला आहे सात हजार दोनशे ऐंशी रुपये. तिसरी पावती आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे. सुपर क्वालिटी कापूस भाव मिळालेला आहे सात हजार दोनशे साठ रुपये. चौथी पावती आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे. सुपर क्वालिटी कापूस आणि भाव मिळालेला आहे सात हजार तीनशे पंचवीस रुपये. तर शेतकरी मित्रांनो, आजचा जास्तीचा दर जो मिळालेला आहे तो सात हजार तीनशे तीसपर्यंत मिळालेला आहे आणि अजून बीट चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.